हनुमान जयंती हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी हनुमान जन्माचा उत्सव मोठ्या जल्लोषात सर्व ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. श्रीरामावरील असीम भक्ती, त्यांच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे हनुमान हे धैर्य, निस्वार्थ सेवा आणि भक्तीचे प्रतीक आहे. भारतातील आणि जगात अनेक देशात हिंदू हा दिवस खूप मोठ्या श्रद्धेने पार पाडत असतात. हनुमान जयंती यंदा शनिवार 12 एप्रिल रोजी केली जाणार आहे. 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि 13 एप्रिलला रोजी पहाटे 5:51 समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासून सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना केल्या जातात. हनुमानाची उपासना केली जाते. हनुमान चालीसा, बजरंग बाण आणि रामरक्षा ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण केलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी या पहाटे लवकर उठून स्नान करून हनुमान मंदिरामध्ये जावं आणि तिथे हनुमानाचं दर्शन घ्यावं. हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी सुरू होतो, कारण हनुमानाचा जन्माचा तास हा अगोदरच म्हणजे सूर्योदयापूर्वीच मानला जातो. पहाटे हनुमान चालिसाचं पठण केल्यानंतर गूळ, केळी आणि त्याचबरोबर फुटाण्याचा नैवेद्य, पानाचा प्रसाद म्हणजेच खायचं जे पान असतं तर त्याचा प्रसाद हनुमानाला दाखवावा. अनेक भक्त या दिवशी हनुमानाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दिवसभर उपवास देखील करत असतात. हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचं पात्र आहे. ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे प्रतीक आहे. त्यांची पूजा केल्याने अडथळे दूर होतात, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते आणि भक्तींमध्ये नवीन शक्ती संचारते. त्याचबरोबर हनुमानाच्या पूजेच्या वेळेस आपल्याला काही मंत्रांचं पठण करायचं आहे. त्यामध्ये ओम श्री हनुमते नमः या मंत्राचं तुम्ही पठण करू शकतात किंवा मग ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रुसंहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा या मंत्राचं पठण करा. या मंत्राचा अर्थ आहे की आमच्या जीवनातील सर्व शत्रू, वशीकरण, रोग आदी व्याधी सर्व हे हनुमानाच्या कृपेने दूर होतील. त्याचबरोबर तुम्ही ओम हन हनुमते नमः या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आपल्या पद्धतीने तुम्हाला जशी साधी भोळी पूजा करता येईल त्या पद्धतीची तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भरपूर असे उपाय करायचे असतात, सेवा करायचे असतात. आता उपाय कोणकोणते करायचे आहे त्याचीही माहिती मी तुम्हाला चॅनलवरती दिलेली आहे. त्यानंतर शनिवारी आपल्याला हनुमानाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील शत्रू हा तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घरात पैसाच पैसा येईल, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील, घरातील दारिद्र्य संपून जाईल, प्रत्येक कामात यश मिळेल. कुंडलीतील ग्रह जे कुठे कमजोर झालेले आहेत तर ते आपल्याला सुफळ देतील, त्याचबरोबर पैशांच्या अडचणी देखील नष्ट होतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या जीवनावरती हनुमानाची कृपा होईल, मुलांचं, पतीचं, कुटुंबाचं कल्याण होईल. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत? बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. आपल्या अनेक ज्या काही शारीरिक, मानसिक इच्छा असतात त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. जीवनामध्ये अनेक संकटे हे सतत आपल्यासमोर येत असतात आणि प्रत्येक कामामध्ये जर तुम्हाला अपयश येत असेल, कोणतंही काम हातामध्ये घ्या ते कधीच निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत अडचणी अडथळे हे प्रत्येक कामामध्ये येत असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असेल, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, शत्रू निवारण, रोग व्याधी निवारण, प्रमोशन, नोकरी ह्या ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर काही कर्ज आहे तुमच्यावरती, त्या कर्जातून तुम्हाला जर सुटका मिळत नसेल तर तुमच्या ह्या ज्या काही अनेक इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर सर्व आपल्या कुटुंबाचं, घराचं, पतीचं, मुलांचं कल्याण करण्यासाठी, भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. भक्तीने, श्रद्धेने केलेले उपाय, केलेली सेवा ही आपल्या परमेश्वरापर्यंत खूप लवकर पोहोचत असते. त्यामुळे उपाय हा भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा. बघा, याचे चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर आता शनिवारी सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर सकाळी 10 वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळीला जायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकायची आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. शक्य असेल तर केशरी कलरचे कपडे जे असतात तर ते तुम्ही परिधान करू शकतात. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं, चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मंदिरामध्येच करायचा आहे हे लक्षात ठेवा. आपल्याकडे तुमच्याकडे घरामध्ये हनुमानाचा फोटो असेल तरी तुम्ही त्याची व्यवस्थित पूजा करून घ्या, पण हा उपाय तुम्हाला हनुमानाच्या मंदिरातच करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि त्याचा फायदा हा आपल्याला तितकाच जास्त प्रमाणामध्ये होत असतो. त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जात असताना 11 जे रुईचं झाड असतं तर त्याची पानं घेऊन यायची आहे. त्याच्या पानांपासून तुम्हाला छान हार तयार करायचा आहे. त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला राम जो हा शब्द आहे तर तो लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही माळ जी आपण तयार केलेली आहे ती घेऊन आणि एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती घ्यायचा आहे आणि जी खायची पानं असतात बघा, म्हणजेच विड्याचं पान जे असतं ते आपल्या आजूबाजूला जिथे कुठे पानाची टपरी असते त्या ठिकाणी खायचं पान तयार केलेलं असतं. तर तिथून तुम्हाला 2 विड्याची पानं तयार करून घ्यायची आहे. त्यांना सांगायचं आहे की मला हा जो नैवेद्य आहे तर तो हनुमानाच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे, त्यामुळे गोड खायचं पान तयार करून द्या. अशा पद्धतीने आपल्याला त्यांना सांगायचं आहे आणि 2 विड्याची पानं त्यांच्याकडनं तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे तुम्हाला सर्वात प्रथम ही माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता बघा, काही मंदिरांमध्ये स्त्रियांना माळ अर्पण करून देत नाही, त्यामुळे जर तुमच्यासोबत एखादा पुरुष असेल तर त्यांनी ती माळ अर्पण केली तरीही चालेल. त्यानंतर बाकीचा जो हा उपाय आहे तर स्त्रिया पुरुष कोणीही करू शकतं, काहीच अडचण नाही. नंतर एका प्लेटमध्ये ही जी पानं आहे तर ती ठेवायची आहे. धूप दीप अगरबत्ती वगैरे जे काही तुम्ही आणलेले असेल सर्व हनुमानाला तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि हे पानं तुम्हाला हनुमानाच्या समोर ठेवायचं आहे नैवेद्य म्हणून. तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता जर एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर त्या शत्रूचा तुम्हाला त्रास होऊ नये अशी हनुमानाला प्रार्थना करायची आहे. किंवा काही कर्ज आहे तर माझ्याकडे पैसे येऊ दे, मला कर्जातून लवकरात लवकर मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना करायची. त्यानंतर जी 2 विड्याची पानं आपण ठेवलेली होती त्यातलं एक विड्याचं पान हे तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे आणि तुम्हाला ते विड्याचं पान ग्रहण करायचं आहे, म्हणजे काय तर ते खायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केला की खूप खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळेल, पैसा येईल, प्रत्येक कामात यश मिळेल. ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणी तुमच्या दूर होतील. विड्याचं पान हे हनुमानाला अतिशय प्रिय आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे याचे खूप छान फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.